हा कार्यक्रम योजलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. एरंडोलचे जे संस्कृती आहे किंवा सुसंस्कृत एरंडोल व्हावं असं आपण सगळं म्हणतो, आणि तर त्याच्यामध्ये हा हे असे कार्यक्रम जर काही कोणी आयोजित केले तर त्याचा अतिशय मोठा भाग असतो. आणि त्यांनी सांगितलं, माझ्या आईची आठवण मला करून दिली. मी मी तसा मला दोन आई आहेत. मी माझ्या मोठ्या वडिलांना दत्तक केलेलो आहे, त्यामुळे मला यशोदाई आहे आणि देवकी आहे. देवकी आता जिवंत आहे, यशोदा आमच्या गेल्या. हा, तर असं आहे. आणि सरांनी भाषण ऐकत होतो, सरांनी सांगितलं काय हे गॅरेज आहे, पण मी सरांना, सर खूप मोठे हा ज्येष्ठ आहेत, पण माझी एक विनंती आहे सर, हे गॅरेज नाही आहे सर, हे एक गोकुळ आहे, गोकुळ.
क्या बात है.
एक वयानंतर परत जो हे असतो, साठीनंतर परत आपलं बालवय येतं, बालवयात आपण परत आनंदी राहतो. तर हे सगळं आनंदवन आहे आणि हे गोकुळ आहे. या गोकुळाचं असंच माळे भाऊसाहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि इतर सगळ्यांच्या सभासदांच्या खाली हे सगळं गोकुळ असं भरत राहावं ही प्रभुचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.